महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात रायगड जिल्ह्याभरात गणेश विसर्जन मिरवणुका संपन्न झाल्या. सात दिवस मनोभावे पूजा, आरती, भजन आणि नृत्य गायनाने सेवा केलेल्या गणपती बाप्पाला तसेच माहेरवाशिणी गौरींनाही भावपूर्ण निरोप देण्यात आला. जिल्ह्यात ठिकठिकाणी मिरवणुका रंगतदार पारंपरिक वातावरणात पार पडल्या. खालूबाजा, ढोलताशांच्या गजरात, टाळ चिपळ्यांच्या निनादात आणि फटाक्यांच्या रोषणाईत गणेश भक्त मंत्रमुग्ध होऊन थिरकत होते. पावसाच्या अधूनमधून पडणाऱ्या सरींनी वातावरण भारावून टाकलं असलं तरी भक्तांच्या आनंदात कुठलाही खंड पडला नाही. रायगड जिल्ह्यातील नदी, तलाव, विहिरी आणि समुद्रकिनारी विसर्जनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. पर्यावरणपूरक विसर्जनासाठी विशेष टाक्या आणि व्यवस्था करण्यात आल्यानं गणेश भक्तांची उत्तम सोय झाली. जिल्ह्यातील तब्बल छप्पन्न हजार चारशे सत्याऐंशी गणेश मूर्तींसह सोळा हजार एकशे पंच्याहत्तर गौरी मूर्तींचं विसर्जन पार पडलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.